हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी व्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. पहाटेचे पाच वाजले आणि आज आहे एक जानेवारी दोन हजार पंचवीस. तर नवीन वर्षाला सुरुवात झाली आहे. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समाधान आणि आरोग्य घेऊन येवो हीच स्वामींचरणी प्रार्थना. तर चला, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे माझी आंघोळ झाली, केस धुतले. काल मी केसांना मेहंदी लावली होती, तर काल पण केस धुतले आणि आज पण केस धुतले. आणि आता किचनमध्ये आले, किचनच्या लाईटी लावल्या, चहा ठेवायचा आहे. तर सर्वात आधी पाणी गरम केलं आहे. साहेबांना पण पाणी प्यायला देते गरम आणि मी पण घेणार आहे. तर मी अर्धा ग्लासच घेते, मी काही जास्त घेत नाही, पण हे घेतात तीन चार ग्लास पाणी गरम असं कोमट केलेलं. तर केटलमध्ये पाणीच गरम करायला ठेवते आणि त्याच्यानंतर चहा घेते, मग बाकीच्या कामांना सुरुवात करते. चहा ठेवला आहे, बाहेरच्या लाईटी चालू करून दिल्या आणि तुळशीला पाणी घालते, तुळशीला दिवा लावते, हळदी कुंकू वाहते. तर सकाळी सकाळी तुळशीची पण पूजा करून घेते. म्हणजे काय होतं, असं अंधारामध्ये तुळशीची पूजा केली आणि तुळशीसमोर वात वगैरे दिवा चालू असतो ना, तर खूप मनाला प्रसन्न वाटतं. त्याच्यामुळं मी काय करते, उठल्यानंतर आंघोळ झाली का सर्वात आधी तुळशीची पूजा करते आणि मग बाकीच्या कामांना सुरुवात करते. आणि लाईट बंद केलं एवढं छान वाटतं, किंवा लाईट चालू पण असली ना तरी पण अंधारामध्ये तुळशीसमोर दिवा चालू राहतो ना, तर खूप छान वाटतंय. तर इथं मी तुळशीची पूजा करून घेते आणि तुळस आहे ना इकडे सरकवले, कारण काम चालू आहे. तर मग वरतून सिमेंटचं वगैरे पडायला नको तुळशीवर, त्यासाठी. आणि तुळस पण एकदम मस्त झाली. आणि तिच्यामध्ये ना आता मी मंजुळा पेरल्या होत्या, वाळलेल्या मंजुळा पेरल्या होत्या ना, तर त्या पण छान अशा झालेल्या आहेत. अशा बारीक बारीक तुळशी आल्या आहेत तुळशीमध्ये. पावणे सहा वाजले, आधीला क्लासला जायचं आहे. साडेसहाला त्याचा क्लास असतो, सव्वा सहाला घरातून निघतो. तर दूध गरम केलं आहे, त्याला पण दूध देते. आधीला दूध देऊन झाला, हॉलमध्ये आले. आता हॉलचे दारं खिडक्या पडदे सर्व बाजूला करून देते, दारं खिडक्या उघडून देते. आणि जे मेन दरवाजा आहे ना तोच उघडते, सेफ्टी दरवाजा बंदच ठेवते. आणि खिडक्यांच्या पण फक्त काचा उघडून देते, नेट बंदच ठेवते. म्हणजे बाहेरची फ्रेश हवा पण घरामध्ये येते, घरातलं वातावरण पण खूप छान असतं. आणि नेट उघडली तर मग घरामध्ये डास येतील किंवा बाहेरचे पाखरं वगैरे लाईटीवरचे येऊ शकतात, त्याच्यामुळे असे दारं खिडक्या उघडे करून दिल्या.
आणि आत्ता आहे ना गरम पण होतं आहे, म्हणजे खरं तर थंडीचे दिवस आहे तर गरम खूप व्हायला लागलं आहे, त्याच्यामुळे दारं खिडक्या सकाळी उघड्या करून दिल्या ना का छान असतं. अजून मला चहा पण घ्यायचा आहे. आधी निघाला आता क्लासला. आता सव्वा सहा वाजले, हे चालले मॉर्निंग वॉकला. तर लवकरच उठेल राहतात, पण जरा बाहेर अंधार राहतं, लवकर उजाडत नाही, त्याच्यामुळे थोडंसं उशिराच जातात. थोडासा दिवस निघायची सुरुवात झाली ना का मग जातात मॉर्निंग वॉकला. आधी पण चालला आहे क्लासला. आणि इथं आता मी देवांची आंघोळ घालून देवपूजा करते. सर्व देव देवाऱ्यामधून खाली काढून घेतले, देवांची स्वच्छ आंघोळ घातली आणि इथं देवपूजा झाली. साच्याची रांगोळी काढली, खूप मस्त अशी सकाळी सकाळी देवपूजा झाली. इथं फुलं बाहेरून आणले, थोडासा दिवस निघालाय मग बाहेरून फुलं आणले आणि एक तेलाचा दिवा लावून घेतला, एक तुपाचा दिवा लावून घेतलाय. तुळशीची पूजा सकाळीच केली होती, त्याच्यानंतर देवपूजा झाली, गणपती बाप्पांची पूजा झाली, इथं उंबरठ्याची पूजा करून घेतली, बाहेर रांगोळी काढली आणि दिवा बघा मी कशामध्ये लावलाय. जे दिवाळीचे आपले बोळके असतात ना, तर त्या बोळक्यामध्ये दिवा लावलाय. खूप छान वाटते, काहीतरी थोडंसं वेगळं. आणि बाहेरचं वातावरण बघा किती फ्रेश मस्त असं वातावरण आहे. झाडं पण आता थोडे थोडे खराब होत चालले, तर जरा गार्डनकडे आता दुर्लक्ष व्हायला लागलं आहे. घराचं काम चालू आहे, वरतून सिमेंट वगैरे पडतं, वाळू वगैरे, तर आता गार्डन पण एक नवीन लुकमध्ये तुम्हाला दिसेल. काही दोन एक महिन्यामध्ये ना गार्डनचा पण नवीनच लुक घेऊन येणार आहे, खूप छान गार्डन बनवणार आहे. तर इथं माझी देवपूजा वगैरे झाली. हॉलमध्ये तर सर्व सकाळीच आवरलं होतं, म्हणजे मी जेव्हा दारं खिडक्या उघडल्या ना त्यावेळेसच हॉलची साफसफाई करून घेतली होती. आता इथं कारागीर पण आले, साडेनऊ पावणे दहा वाजले, कारागीर आले. विटा वाळायचं काम चालू आहे, वरती नेऊ राहिलेत विटा, बांधकाम चालू आहे. तर गार्डनमध्ये जे कुंड्यांमध्ये झाडं आहेत ना ते पण खूप जुने झाडं आहे, नवीन आहे असं काही नाही, तर खूप जुने झाडं आहे आणि त्यांना फुलं पण छान येतात, त्याच्यामुळे ठेवले. पण आत्ता आहे ना मी गार्डन नवीन बनवील ना त्यावेळेस ते झाडं वगैरे सर्व काढून टाकणार आहे. जे चांगले आहेत ना ते ठेवणार आहे, पण बाकीचे सर्व काढून टाकणार आहे. संध्याकाळचे आता साडेपाच वाजले, ऑफिसमधून घरी आले आणि आल्यानंतर फ्रेश वगैरे झाले. आता इथं चहा ठेवते, माझ्यासाठी चहा घेते आणि त्याच्यानंतर आहे ना मला केसांना मेहंदी लावायची आहे. तर मी किराणा शनिवारी आणलेला आहे, तर अजून तो पण पिशव्यांमधून गोणीमधून काढून आणि भरून ठेवलेला नाही आहे. तर आता जे साखरेच्या डब्यामध्ये थोडीशी साखर होती ना ती काढून घेते, तो डब्बा घासायला टाकते आणि मला जसा वेळ भेटेल ना तसं मी किराणा पण भरायला घेणार आहे. तर संध्याकाळचं बघा साडेपाचचं वातावरण कसं आहे. अजून तर हे ऑफिसमधून आले पण नाही आहे. मी जरा लवकर आले म्हणजे गर्दी कमी झाली होती, तर हे म्हणे जा मग तू घरी. तर आल्यानंतर इथं मी केसांना मेहंदी लावायला घेतली, चहा वगैरे घेऊन झाला आणि केसांना आहे ना मेहंदी लावून घेते. खूप समोरची बाजू आहे ना केसांची सफेद झाली, तर मग म्हटलं चला केसांना मेहंदी लावून घेऊन, आणि ते समोरचेच केस एकदम सफेद दिसतात ना तर ते पण खराब दिसतात. तर मग म्हटलं चला वेळ आहे ना तर मग मेहंदी लावून घेऊ आणि थोडंसं ऊन पण आहे. हे पण आले ऑफिसमधून आणि माझ्याकडून खरं सांगायचं तर हेच होतं, सगळ्या गोष्टींना मला वेळ देता येतो पण माझ्या स्वतःसाठी मला वेळच देता येत नाही. तर म्हटलं चला आज केसांना आहे ना मेहंदी तरी लावूया.
हॅलो नमस्कार, मी शारदा, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी व्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. संध्याकाळचे सव्वा सहा वाजले, आत्ताच ऑफिसमधून आले, फ्रेश झाले, चहा वगैरे झाला आणि इथं सकाळी घासलेले भांडे ते लावायचे. हे बघा आत्ता चहा घेऊन झाला. साहेब इथं आल्याबरोबर फ्रेश झाले, दूध घेतलं आणि डायनिंगवरच्या खुर्चीवरच बसून काम करत बसले आणि मला पण स्वयंपाकाला सुरुवात करायची आहे. तर साहेबांच्या आत्या आलेल्या आहेत, म्हणजे आमच्या आत्या सासूबाई. तर चला आता मी स्वयंपाक करते. दादा आणि त्या बसले बाहेर, त्यांना चहा दिला आणि गप्पा मारतात दोघं बहीण भावंड, आणि मी आता स्वयंपाकाला सुरुवात करते. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा.
हा व्हिडिओ दुसऱ्या दिवशीचा आहे, म्हणजे दोन जानेवारी. बघा इथं बहीण भावंडांच्या कशा गप्पा चालल्यात आणि चहा दिलाय त्यांना, आत्ता चहा घेऊन झाला, त्यांच्या चालल्याय गप्पा आणि मी करते आता स्वयंपाक. बाहेरच्या लाईटी पण चालू केल्या. हे बघा आमच्या आत्या सासूबाई, टाटा बिटा करा ना. <laughs> तर चला आता संध्याकाळची वेळ झाली तर मी आता स्वयंपाक बनवायला घेतला आहे आणि बाहेरचं वातावरण बघाल ना तर खूप फ्रेश दिसू राहिले. आता वरण भाताचा कुकर लावते. तर इथं माझा स्वयंपाक पण एकीकडे चालू आहे आणि देवपूजा करून घेते. संध्याकाळची दिवाबत्ती झाल्यानंतर राहिलेला स्वयंपाक करते. किचनवर भांडे पण भरपूर पडलेले आहेत, ते भांडे लावायचे आहे. पण आता ना एकदमच स्वयंपाक वगैरे बनवून घेते आणि त्याच्यानंतरच सर्व काही भांडे लावून देईल, भांडे घासल. तर बाहेर तुळशीला दिवा लावला, दारात पुढच्या मेन दरवाजामध्ये दिवा लावला, गणपती बाप्पांना धूप लावते आता, अगरबत्ती आणि देवांना वात चालूच आहे. तर फक्त देवांचं संध्याकाळच्या वेळेस आहे ना दर्शनच घ्यायचं असतंय. तर संध्याकाळच्या आता इथं देवपूजा करून घेते, म्हणजे मग त्याच्यानंतर राहिलेला स्वयंपाक बनवायला. आता साडेसहा वाजलेत. मेथीची भाजी बनवायची आहे आणि वरणाला फोडणी द्यायची आहे. हिरवी मिरची आणि लसूण मिक्सरला बारीक करून घेते. एका पातेल्यामध्ये भात घातला आहे, कुकरला भात नाही लावला, इंद्रायणी तांदळाचा भात आहे. तर मग म्हटलं चला पातेल्यातच घालूया. एका कुकरमध्ये वरण टाकलेलं आहे, मिक्स वरण तुरीचं आणि उडदाचं. मस्त पातेल्यामध्ये गरम पाणी करायला ठेवलं आहे, वरणाला फोडणी द्यायची आहे. तर पातेल्यात तेल टाकून घेते, जिरा, मोहरी, हिरवी मिरची आणि लसूण मिक्सरला बारीक केलं आहे, त्याची फोडणी देऊन घेते. कढीपत्ता टाकते, हळदी पावडर आणि हिंग टाकून वरणाला फोडणी देऊन घेते. तर मिक्स मिक्स डाळीचं वरण खायला छान लागतं. तर काय करायचं, एका बरणीमध्ये ना सर्व डाळी मिक्स करून ठेवायच्या व्यवस्थित प्रमाण घेऊन आणि एका बरणीमध्ये भरून ठेवायचं. तर आता इथं मी वरणाला फोडणी देते. बारीक चिरलेला एक टोमॅटो घेतला आहे लालसर, तो पण तेलामध्ये व्यवस्थित परतून घेते, मिक्स करून घ्यायचा आहे. आणि वरण आहे ना रवीने असं हलवून घेतलेलं आहे. तर इथं आता मी वरणाला फोडणी देते, गरम पाणी टाकून घेणार आहे. थोडीशी डाळ आहे ना मी जास्त शिजवली होती, तर ती पण आहे ना काढून ठेवली, म्हणलं ना का जास्त वरण होईल तर मग ते काढून ठेवली आहे फ्रीजमध्ये, उद्याला वगैरे उपयोगात येईल ती डाळ शिजलेली. चवीनुसार मीठ टाकते आणि घरामध्ये माणसं जास्त आहे तर वरण पण जरा जास्त करते. आमच्या घरामध्ये वरण सर्वांनाच आवडतं, त्याच्यामुळं दररोज संध्याकाळी मला वरण करायलाच लागतं. मेथीची भाजी बनवायची आहे तर भाजी धुवायला आहे ना मोठी माझ्याकडे स्टीलची पाटी आहे, तर ती काढते. ठेवून दिलेली होती, काही खाली गरज नाही, त्याच्यामुळं लागली कधी तर काढायची, नाहीच गरज तर मग वरती लॅप्टमध्ये ठेवून द्यायची. तर तिच्यामध्ये ना व्यवस्थितपैकी मेथीची भाजी धुवून घेते, म्हणजे काय होतं छान धुता येते मेथीच्या भाजीला म्हणा किंवा कोणत्याच काय पालाभाजीला आहे ना खूप माती लागलेली असते.
आता मेथीची भाजी बनवते. कढईमध्ये तेल टाकले, तेल गरम झाले, जिऱ्याची फोडणी देते आणि मिक्सरला हिरवी मिरची, लसूण बारीक वाटून घेतलं होतं. व्यवस्थित तेलामध्ये सर्व तळून घ्यायचं आहे. आणि मेथीची भाजी ना कमीत कमी चार ते पाच पाण्याने स्वच्छ धुतली आणि निथळत ठेवली होती. ती भाजी आता त्या फोडणीवर टाकून घेते. व्यवस्थित मिक्स करायची आहे आणि भाजी शिजल्यानंतर मीठ टाकायचं आहे आणि वरतून शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे. अजून मला टोमॅटोची चटणी पण बनवायची आहे. मेथीच्या भाजीमध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. पाला भाजीमध्ये मीठ टाकताना जरा प्रमाणातच टाकायचं, नाही तर आपल्याला भाजी दिसताना जास्त दिसते आणि शिजल्यानंतर आहे ना एकदमच कमी होते, त्याच्यामुळं मापातच मीठ टाकायचं आहे. वरणामध्ये कोथिंबीर टाकली आहे. आता इथं पीठ भिजवायला घेते. पोळ्या पण बनवायच्या आहेत आणि किचनवर भांडे तुम्ही बघाल ना तर भरपूर भांडे आहेत, ते लावून द्यायचे, त्याच्यामुळे जरा किचनवर पसारा दिसतोय. ऑफिसमधून आले आणि बाकीचे कामं आवरले, फ्रेश वगैरे झाले आणि स्वयंपाकाला सुरुवात केली. तर आत्या पण ऑफिसमध्येच बसलेल्या होत्या, तर त्या आणि मी सोबतच आम्ही घरी आलो. आता इथं पोळ्यांसाठी पीठ मळून घेते. तर सर्व प्रकारचे दळणे ना मी दळून ठेवलेले आहेत. आणि एका ताईंची मला कमेंट आली होती का ताई तुमच्याकडे जी घरघंटी आहे तर दळण दळल्यानंतर तिची क्लिनिंग कशी करायची तो पण व्हिडिओ बनवा आणि दाखवा कशी घरघंटी स्वच्छ करायची असते. त्याच्यामुळं मी एवढे दळणं दळले ना तर ती गिरणी स्वच्छ पण केलेली नाही, तशीच किचनमध्ये ठेवली आहे. तर म्हटलं चला एक दिवशी मी दाखवील, मला वेळ मिळाला का गिरणी कशा पद्धतीने स्वच्छ करायची. तर हे बघा इथंच गिरणी ठेवलेली आहे. आता स्वयंपाक वगैरे झाला आहे आणि सर्वांना आता जेवायला वाढलं आहे. सगळी मंडळी जेव बाहेरचे कपडे पण काढून आणले. आता जेवणं झाले आमचे, भांडे घासून घेते. स्टीलच्या पाटीमधले घासलेले भांडे सकाळचे ते लावून दिले, दुसऱ्या पाटीमध्ये आहेत तर ते वाळलेले ते भांडे लावून देते. आता हे सर्व भांडे व्यवस्थित घासून, किचन व्यवस्थित स्वच्छ घासून वगैरे कोरडा करून म्हणजे मग माझे किचनमधले कामं आवरतील. त्याच्यानंतर कपड्यांच्या पण घड्या घालायला लागतील. मंडळींचे जेवणं झाले, ते बसलेत बाहेर गप्पा मारत बाकड्यावर झोक्यावर आणि माझं चाललंय भांडे घासायचं काम. ज्यावेळेस आपण स्वयंपाक वगैरे करतो त्यावेळेस किचनवर असा पसारा असतोच, प्रत्येकाच्या इथं हीच पद्धत आहे, असंच असतंय का ज्यावेळेस आपण स्वयंपाक करतो, जेवणं वगैरे चालू असतात तर असेच किचनवरती भांडे म्हणा, पिठाचं, भाजीपाला सर्वच असं पडलेलं असतं आणि किचनची परिस्थिती हीच सगळीकडे बघायला मिळते. तसेच माझ्या पण किचनवर असंच पसारा दिसतोय तुम्हाला.
भांडे घासताना आहे ना थोडंसं ओलं पण होतं. मला ॲप्रन आठवण आली होती का ॲप्रन घालावं, पण मी ॲप्रन घालायचा कंटाळा केला. म्हणजे माझ्या लक्षात होतं का घातला पाहिजे, साडी नवीन आहे, पण काही नाही, मला साडीवर काम करायचं आहे वगैरे सवयी आहे, त्याच्यामुळं काही मला वाटत नाही. तर वरती साडी खोचून घेतली आहे आणि साडी खोचल्यानंतरच मला काम सुचतं, म्हणजे काम पण एकदम व्यवस्थित होतं. तर आता किचन वगैरे स्वच्छ घासून काढला, बेसिंग वगैरे स्वच्छ घासलं आणि आता बघा भांडे तेवढे घासून आणि ठेवले. आता हे रात्रीतून व्यवस्थित भांडे वाळून जातील आणि सकाळी मग भांडे लावता येतील. एरवी तरी थंडी वाजत नाही, पण जेवण झाल्यानंतर आपण पाणी वगैरे पिलं ना तर खूप थंडी वाजते. त्याच्यामुळे ह्या बाजूची खिडकी मी बंद करून घेतली. तिकडनं एकदम गार हवा येते घरामध्ये. कधी कधी तर अक्षरशः गॅस चालू असली ना तर ती पण विजते, त्याच्यामुळे ती खिडकी शक्यतो बंदच ठेवायला लागते. तर चला आता एक एक करून किचनचे सर्व काही कामं आवरले, खिडक्या बंद झाल्या, गॅसचं बटन बंद करते. ऑफिसमधून आल्यानंतर आहे ना फक्तच फ्रेश झाले होते, चहा घेतला आणि त्याच्यानंतर आहे ना लगेच किचनमधल्या कामांना लागले, स्वयंपाक वगैरे. तर गंध पावडर पण काही केली नव्हती, केस पण विंचरले नव्हते, फक्तच केस आहे ना वेणी घालून वरती अटकवून दिले होते. तर काय होतं, केस खूप गळतात आणि थंडीमध्ये तर काही विचारायचंच नाही, खूप केस गळतात थंडीमध्ये पण. मग त्याच्यामुळे ना वरती अटकून दिले ना तर एक अर्धा केस पण खाली गळत नाही किंवा आपण स्वयंपाक वगैरे करतो. तर इथं माझे किचनमधले कामं आवरून झाले आणि जेवण झालं ना तिथली जागा आहे ना सर्वात आधी मी एका ओल्या कपड्याने ना जे किचन पुसते ना त्या कपड्याने स्वच्छ पुसून घेतली आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर झाडलं. म्हणजे काय असतं का झाडूला आहे ना जे भाताचे शीतं म्हणा किंवा खरकटं वगैरे लागत नाही ना. तर चला व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा.